शिरूर तालुक्यातील आंबळे या गावामध्ये झालेल्या थरारक दरोडा प्रकरणाचा गुन्हे अन्वेषण विभाग आणि शिरूर पोलीस स्टेशनच्या संयुक्त तपास पथकानं पर्दाफाश केला असून या प्रकरणातील दोन सराईत दरोडेखोरांना अटक करण्यात आली आहे. संजय गायकवाड आणि सागर शिंदे अशी या आरोपींची नावे आहेत. 6 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास सहा दरोडेखोरांनी आंबळे गावातील एका घरात घुसून दोन वृद्ध महिलांना लाकडी दांडक्यानं मारहाण केली. त्यांच्याकडील गळ्यातील मंगळसूत्र, डोरले, कर्णफुले, जोडवी असा एकूण 1,64,000 रुपयांचे दागिने जबरदस्तीने हिसकावून घेण्यात आले. यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी कल्पना निंबाळकर यांनी शिरूर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले. या चोरट्यांनी सिल्वर रंगाची तवेरा गाडी वापरल्याचं निष्पन्न झालं. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी जालना जिल्ह्यातील अट्टल गुन्हेगार संजय गायकवाड याचा शोध घेतला. तो साथीदारांसह नगर पुणे रोडनं प्रवास करत असताना सापळा रचून त्याला पकडण्यात आलंय. चौकशीत त्यांनी आंबळे दरोड्यासह इतर पाच गंभीर गुन्ह्यांची कबुली दिली आहे.